79 रुग्णांना नवदृष्टी देऊन संभाजी आरमारची शिवजयंती निमित्त शिवरायांना मानवंदना. नीलमनगर परिसरात आज झालेल्या मोतीबिंदू तपासणी शिबिरात 212 रुग्णांची तपासणी झाली. पैकी 79 जणांचं मोफत ऑपरेशन होणार आहे. ज्या रयतेच्या कल्याणासाठी शिवरायांनी जीवन संघर्ष केला, त्यांच्या वेदना शिवजयंती निमित्त दूर करता आल्या याचं समाधान आहे. शिबिराचं उद्घाटन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्री बापू डांगे व शिवाजी तात्या वाघमोडे यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच संभाजी आरमार शहर प्रमुख सागर ढगे, शहर उपप्रमुख राज जगताप, गवळी वस्ती विभाग प्रमुख P2 Aurange, वाहतूक संघटना संभाजी आरमार शहर प्रमुख अविनाश विटकर, रिक्षा संघटना उपप्रमुख सचिन लंगाळे व सचिन गायकवाड, न्यू पाच्छापेठ स्वप्नील इराबत्ती, जुना घरकुल विभाग प्रमुख द्वारकेश बबलादिकर, प्रदीप मोरे, सागर दासी, राजू रच्चा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.